आज सगळीकडे मला सप्तरंगी आई म्हणून ओळखलं जातं. आज तृतीयपंथी आई बनू शकत नाही, तृतीयपंथीयांना गर्भाशय नाही, ते लेकराला जन्म देऊ शकत नाही. लेकरांना जन्म देता आला नसला तरीही आज ही दाढीमिशीवाली बाई हजारो लेकरांची आई झालेली आहे. आतापर्यंत तृतीयपंथाची मागणारी टाळी लोकांना बघितली. माझी ही जी टाळी आहे ती कानाला कर्कश वाटते, पण ही याच टाळीच्या जोरावरती आतापर्यंत मी 137 मुलांची शाळेची फीस भरली आहे. ज्या आजीआजोबांना कोणी सांभाळत नाही त्यांना सांभाळण्याचं काम, त्यांना बीपी शुगरच्या गोळ्या, हिअरिंग मशीन्स, त्याच्यानंतर मोतीबिंदू शस्त्रक्रिया हे करून देण्याचं मी काम करते. जरुरी नाही की मी स्त्री आहे किंवा मी पुरुष आहे किंवा मी तृतीयपंथी म्हणून मी तृतीयपंथासाठीच काम करावं. मी वेदनांसाठी काम करते, कारण की वेदना वेदना असतात. मग ते स्त्री पुरुष तृतीयपंथी किंबहुना प्राणी मात्राच्या ते सर्वांच्या समान असतात. त्या वेदनांवरती, जखमांवरती मरम बांधण्याचा मी प्रयत्न करते. स्वतःसाठी न जगता इतरांसाठी झिजून स्वतःचं आयुष्य ते खर्ची करून छोटासा मी प्रयत्न करते. म्हणतात ना, ज्या घरामध्ये गरिबीचा अंधकार असतो किती भयंकर असतो, अशा अंधकारमय घरामध्ये आपल्या आयुष्यातील मूठभर उजेड नेण्याचा मी छोटासा प्रयत्न करते.
नमस्कार, bakharlive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. समाजातला एक असा घटक ज्याला आपण नेहमीच हिनवतो, त्याची चेष्टा करतो आणि त्याची खिल्ली उडवतो. खरं तर याच समाजाच्या अशा घटकाने जर डोळ्यात अंजन घालणारीच कृती केली असेल, अशीच एक कृती केली आहे आम्रपाली उर्फ अमित मोहिते यांनी. आता ही आम्रपाली कोण आहे तर जाणून घेऊया. समाजामध्ये आम्रपाली ताईंना आई म्हणून ओळखलं जातं, सप्तरंगी आई म्हणून त्यांची ओळख आहे. ताई, काय सांगाल, ज्या घटकाला खरं तर समाजामध्ये हिनवलं जातं, चेष्टा उडवली जाते, आज तुम्ही त्याच घटकांसाठी शौचालय बांधलेलं आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी सविनय जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज मी म्हणेन की तृतीयपंथी समुदाय च्या ऐवजी मी म्हणेन की पारलिंगी समुदाय जो आहे तो समाजाचा एक अविभाज्य घटक आहे. सर्वोच्च न्यायालयाने त्याला मान्यता दिलेली आहे. संविधानाने त्याच प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना मान्यता दिलेली आहे. आम्ही भारताचे लोक या शब्दामध्ये आम्ही सामावले गेलेलो आहे. तर सर्वसामान्य लोकांना जे अधिकार कर्तव्य ते आम्हाला देखील आहे. तर आम्ही वेगळे नाही आहोत, तर आम्हालाही समान अधिकार आहेत. आणि ह्या घटकालाही इतर घटकांप्रमाणे जे बेसिक गोष्टी आहेत, जे नेसेसरी थिंग्स आहेत, जसं की अन्न वस्त्र निवारा असेल, त्याचप्रकारे शौचालयाची जे म्हणजे सार्वजनिक ठिकाणी शौचालयाची आवश्यकता, या सगळ्या जे बेसिक गोष्टी आहे, आरोग्य असेल, शिक्षण असेल, या गोष्टी पण खूप महत्त्वाच्या आहेत. तर आतापर्यंत तृतीयपंथी जे आमच्या जे पारलिंगी समुदायासाठी असं वेगळं असं शौचालय सार्वजनिक ठिकाणी कुठं उपलब्ध नव्हतं. आणि आमच्या जे पारलिंगी समुदायातील माझ्या ज्या बहिणी आहेत त्यांचं खूप म्हणजे त्यांना प्रॉब्लेम व्हायचा वेगवेगळ्या ठिकाणी जाण्यासाठी, कारण स्त्रियांमध्ये गेलं तर त्यांना अनकम्फर्टेबल वाटायचं आणि पुरुषांमध्ये आम्हाला अनकम्फर्टेबल वाटायचं. तर हे मला मी पाहिलं आणि मग मी म्हटलं की नाही, आम्हालाही वेगळं असं काहीतरी तृतीयपंथी समुदायासाठी, आमच्या पारलिंगी समुदायासाठी वेगळं असं शौचालय असावं. त्यासाठी मी सलग 3 वर्ष महानगरपालिकेची पाठपुरावा केला. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार सार्वजनिक ठिकाणी तृतीयपंथी समुदायासाठी, पारलिंगी समुदायासाठी आपल्या वेगळं शौचालय असावं असं तरतूद असून देखीलही अद्यापही कुठे ते बांधण्यात आलं नव्हतं. तर त्या बाबतीचा मी पाठपुरावा करून आता ही जे म्हणतात ना, हे दिव्य स्वप्न मी म्हणजे लोक म्हणत होते त्याला, ते दिव्य स्वप्न मी साकार करण्याचा मी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. आणि पारलिंगी समुदायासाठी त्यांच्या अस्तित्वासाठी एक वेगळं वलय निर्माण करण्यासाठी हे नक्कीच असा एक पाया ठरेल.
नक्कीच. खरं तर तुमचा कार्याचा जो तुमचा जो कार्य आहे ते अनेक सामाजिक कार्यांमध्ये देखील आपल्याला पाहायला मिळतं. तुम्ही आतापर्यंत काय काय सामाजिक कार्य करता ते आपल्या जरा प्रेक्षकांना तुम्ही सांगितलं तर खूप त्यांना देखील तुमचा अभिमान वाटेल.
मी सर्वप्रथम अभिमान करण्यासाठी काही काही वेगळं काम करत नाहीये. मी फक्त एक माणूस म्हणून, समाजाचा एक घटक म्हणून समाजाप्रती माझं दायित्व पूर्ण करण्याचा मी एक छोटासा प्रयत्न करते की जेव्हा आपण समाजामध्ये आपला जन्म होतो तर समाजासाठी आपलं काहीतरी कर्तव्य असतं, ते दायित्व मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. तर आज आपण बघतो की पुण्याला शिक्षणाचं माहेरघर म्हणतात. या शिक्षणाच्या माहेरघरामध्ये पर जिल्हा, पर गाव, परदेशातून मुलं शिक्षणासाठी येतात. परंतु काही मुलं अशी आहेत ज्यांची आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं सिग्नलवरती भीक मागतात, ते भिक्षा मागतात. तर अशा मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी मी पुण्यामध्ये 6 ठिकाणी फुटपाथ शाळा चालवते. हे मागणारे हात देणारे हात घडवायचं असेल, हे उद्याचं भवितव्य यांचं घडवायचं असेल तर त्यांना शिक्षण देणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्या दृष्टिकोनातून मी पुण्यात 6 ठिकाणी फुटपाथ शाळा चालवते. त्याचप्रकारे ह्या मुलांचं आरोग्य उत्तम राहावं, जे बेघर मुलं आहेत रस्त्यावरती राहतात, तर त्यासाठी रोजचं आपलं 50 लिटर दूध असतं. ससून रुग्णालय जे आहे ते परिसर जे आहे त्या ठिकाणी बाहेरून जे पेशंट्स येतात उपचारासाठी, तर त्या पेशंटच्या नातेवाईकांचे हाल होणे जेवणाची, तर त्याच ठिकाणी आपलं त्यांचं अन्नछत्र असतं. त्याचबरोबर मालधक्का चौक, Pune स्टेशन परिसर या ठिकाणी जे बेघर लोकं असतात त्यांना आपण अन्नछत्र प्रदान करतो, त्यांना जेवण देत असतो. त्याच्यानंतर मी मासिक पाळीविषयी अवेअरनेस सेशन घेत असते. मासिक पाळी निसर्गाने स्त्रियांना दिलेलं एक वरदान आहे आई बनण्यासाठी, परंतु खूप साऱ्या लोकांमध्ये गैरसमज आहे. ते गैरसमज दूर करून ज्या महिला रस्त्यावरती राहतात तर त्या सॅनिटरी पॅड विकत घेऊ शकत नाही, तर त्यांना सॅनिटरी पॅड देण्याचं मी काम करते. त्याचबरोबर मासिक पाळीच्या दरम्यान कुठली काळजी घ्यायची, कुठल्या गोष्टी अवॉइड करायच्या हे मी त्यांना सांगत असते. मी दिव्यांग बांधव, तृतीयपंथी समुदाय, त्याचप्रकारे देहविक्री करणाऱ्या महिलांसाठी काम करते. दिव्यांग बांधवांना कुबडे असेल, व्हीलचेअर असेल, कृत्रिम हातपाय बसून देणं, त्याचप्रकारे त्यांना म्हणजे वेगवेगळ्या गोष्टीच्या सरकारी सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं मी काम करते. त्याचनंतरनं मी तृतीयपंथी समुदायासाठी काम करते. त्यांना स्किल डेव्हलपमेंट कोर्सेस असेल, बाकीच्या गोष्टी ज्या आहेत जसं की अन्न, वस्त्र, निवारा, एज्युकेशन या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं मी काम करते. मी ॲनिमलसाठी काम करते. जे स्ट्रे डॉग आहे, स्ट्रे कॅट आहे, तर त्यांना मी फिडिंगचं काम करते. त्याच्यानंतर हिट अँड रन केसेस असेल, ॲक्सिडेंट होत असेल तर त्यांना औषधोपचार वगैरे मिळवून देण्यासाठी मी काम करते. आतापर्यंत तृतीयपंथाची मागणारी टाळी लोकांना बघितली. माझी ही जी टाळी आहे ती कानाला कर्कश वाटते, पण ही याच टाळीच्या जोरावरती आतापर्यंत मी 137 मुलांची शाळेची फीस भरली आहे. त्याचप्रकारे 196 लोकांना मी व्यवसाय टाकून दिलेले आहे. लोक म्हणतात की तृतीयपंथी काम करत नाही, परंतु मी 196 लोकांना व्यवसाय टाकून दिलेले आहेत. त्याचनंतरनं माझा वृद्ध सखा उपक्रम चालतो. ज्या आजीआजोबांना कोणी सांभाळत नाही त्यांना सांभाळण्याचं काम, त्यांना बीपी शुगरच्या गोळ्या, हिअरिंग मशीन्स, त्याच्यानंतर मोतीबिंदू शस्त्रक्रिया हे करून देण्याचं मी काम करते. आतापर्यंत आपण बघतो की खूप सारे लोक जे आजी आजोबा असतात त्यांना आश्रमात लोक सर्रास टाकून दिले जातात. तर हे एज्युकेटेड लोक आपल्या आईवडिलांचं जे शिक्षित, ज्यांना आपण सोकॉल शिक्षित समाज समजतो, तर ते आपल्या आईवडिलांना आश्रमामध्ये भरती करतात, त्यांच्याकडे केअर करत नाही. तर अशा लोक आजी आजोबांना सांभाळण्याचं मी काम करते. त्याचनंतरनं मी डी ॲडिक्शन, व्यसनमुक्तीसाठी मी काम करत आहे. त्याचनंतरनं मी महिला सक्षमीकरणासाठी काम करत आहे. थोडक्यात मी जिथे जिथं गरज आहे तिथे तिथं मी काम करते. मी वेदनांसाठी काम करते. मी जरुरी नाही की मी स्त्री आहे किंवा मी पुरुष आहे किंवा मी तृतीयपंथी म्हणून मी तृतीयपंथासाठीच काम करावं. मी वेदनांसाठी काम करते, कारण की वेदना वेदना असतात. मग ते स्त्री, पुरुष, तृतीयपंथी किंबहुना प्राणी मात्राच्या ते सर्वांच्या समान असतात. त्या वेदनांवरती, जखमांवरती मरम भरण्याचा मी प्रयत्न करते. आज समाजामध्ये खूप साऱ्या गोष्टी घडतात. आपण बघतो की खूप साऱ्या गोष्टी नीड आहेत. तर अशा ज्या गरजू आहेत, वंचित, उपेक्षित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करते. आज माझं स्वतःचं अस्तित्वाचे संघर्ष करते. मी आपल्या अस्तित्वाचे संघर्ष करता करता समाजासाठी एक छोटासा मी प्रेरित होऊन त्यांच्यासाठी मी काम करते. आज सगळीकडे मला सप्तरंगी आई म्हणून ओळखलं जातं. आज तृतीयपंथी आई बनू शकत नाही, तृतीयपंथींना गर्भाशय नाही, ते लेकराला जन्म देऊ शकत नाही. लेकरांना जन्म देता आला नसला तरीही आज ही दाढीमिशीवाली बाई हजारो लेकरांची आई झालेली आहे. कारण की निसर्गाने देवकी बनण्याचा जरी अधिकार माझ्याकडून हिरावून घेतला असेल तरी मी यशोदा म्हणून लेकरांचा सांभाळ करते. आई आई असते. आई पण एखाद्या जेंडरपुरतं मर्यादित नसतं, ते कोणीही होऊ शकतं. म्हणजे एखादा पुरुषही आईची भूमिका पार पाडू शकतो. आणि या आईपणासाठी मला आम्ही सगळीकडे सप्तरंगी आई म्हणून ओळखलं जातं. आणि ही आई म्हणजे ती पुरुषांमध्ये पण असू शकते, म्हणून तर आपण पंढरीच्या विठ्ठलाला विठू माऊली म्हणतो. तर या दृष्टिकोनातून मी जे काम करते, फक्त माझं एवढंच आहे की स्वतःसाठी न जगता इतरांसाठी झिजून स्वतःचं आयुष्य ते खर्ची करून छोटासा मी प्रयत्न करते. म्हणतात ना, ज्या घरामध्ये गरिबीचा अंधकार असतो ते किती भयंकर असतो. अशा अंधकारमय घरामध्ये आपल्या आयुष्यातील मूठभर उजेड नेण्याचा मी छोटासा प्रयत्न करते.
नक्कीच. एकंदरीतच आपण आम्रपाली ताईंचा संपूर्ण कामाचा आढावा पाहिला, इतकं मोठं काम या समाजामध्ये ते करतायत. खरं तर ज्यांना आपण हिनवतो, ज्यांची चेष्टा उडवतो, तेच घटक आज आपल्यासाठी काम करतायत, हे खरं तर अभिमानाची गोष्ट आहे. ताई, तुमची ही दखल जी आहे ती आंतरराष्ट्रीय पातळीवरती घेण्यात आली. यबारा या विद्यापीठाकडून तुम्हाला डॉक्टरेट देण्यात आली, त्या प्रसंगाविषयी काय सांगाल?
म्हणतात ना, जेव्हा आपले कार्य म्हणजे तुमचे निस्वार्थ भावनेने तुम्ही कार्य करता तर कुठलीही अपेक्षा न करता तर ते कार्य नक्कीच त्याची दखल घेतली जाते. तर आज मला यबारा युनिव्हर्सिटी ऑफ फिलिपाईन्स यांच्या माध्यमातून मला डॉक्टरेट ही पदवी देण्यात आलेली आहे माझ्या सामाजिक कार्याबद्दल. त्याचप्रकारे लंडन वर्ल्ड रेकॉर्ड बुकमध्ये माझं नाव दर्ज झालेलं आहे. मला 396 पुरस्कार आतापर्यंत मिळाले आहेत, परंतु त्यामध्ये सर्वश्रेष्ठ आई हा पुरस्कार मला सर्वात महत्त्वाचा वाटतो, कारण की माझ्यातील स्त्री आणि त्या स्त्रीमधल्या असलेल्या मातृत्वाला तो मिळालेला एक सन्मान आहे आणि हा सन्मान माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण की आई जेव्हा हे शब्द म्हणजे ह्या शब्दामध्ये सर्व जग सामावले गेलेले आहे. आज ती आई म्हणजे काय असते ती ही आई लोकांना दाखवून देण्याचं काम काही लोक करतायत आणि माझ्यातली स्त्रीला लोकांनी समजून घेतलं, त्यासाठी मी समाजातील काही कर्तव्यनिष्ठ लोकांचं मनापासून आभार मानते आणि मी त्यांना विनंती करते की माझ्यासारखी किंवा मला माझ्या सामाजिक कार्यामध्ये किंवा इतर गोष्टीसाठी आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे तर आपण नक्कीच त्यासाठी हातभार लावा.
एकंदरीतच आपण पाहिलं की ही सप्तरंगी आई दीनदुबळ्यांची आई झाली आहे आणि यांच्या या कर्तृत्वाला, कार्याला bakharlive कडून सलाम. मात्र समाजामध्ये आपण पाहतो की समाजामध्ये स्त्री पुरुष समानता असं जेव्हा उल्लेख केला जातो त्यावेळेस स्त्री आणि पुरुष यांच्यासाठी शौचालयाची सोय असते, मात्र तिथे कुठेही तृतीयपंथीयांसाठी शौचालयाची सोय नसते. आणि हीच गरज ओळखून आम्रपालीताईंनी पुण्यामध्ये पहिली तृतीयपंथीयांसाठी शौचालय जे आहे ते राज्यातलं पहिलं तृतीयपंथीयांसाठीचं शौचालय त्यांनी उघडले आणि त्यामुळे त्यांनी त्यांच्या त्या घटकाला देखील एक मोठा न्याय दिलाय असं म्हणावं लागेल. पुण्याहून विश्वजित भालेराव, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.